ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या ऑफिसच्या बाहेर आंदोलन सुरू आहे. सम्यक विद्यार्थी आणि वंचित बहुजन युवक आघाडीचे कार्यकर्ते आंदोलन करतायत. राहुल गांधी यांच्या आरक्षणासंदर्भातील वक्तव्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात येत आहे. तर काँग्रेस कार्यकर्ते देखील या आंदोलनाला उत्तर देण्यासाठी तिथं पोहोचलेत. सरोदे यांच्या कार्यालयाच्या भोवती आता पोलिसांनी मोठं बॅरिकेडिंग केल्याचं देखील दृश्य पाहायला मिळतंय. काँग्रेसचे कार्यकर्ते देखील आता उत्तर देण्यासाठी आंदोलनाच्या स्थळी दाखल झालेले आहेत. ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या ऑफिसच्या बाहेर सध्या हे आंदोलन सुरू आहे. सम्यक विद्यार्थी आणि वंचित बहुजन युवक आघाडीचे कार्यकर्ते हे आंदोलन करतायत. अरुण मेहत्रे आमचे प्रतिनिधी सध्या फोन लाईनवरनं आपल्या सोबत आहेत. अरुण, आपण पाहतोय की असीम सरोदे यांच्या ऑफिसच्या बाहेर खरं तर हे आंदोलन होतंय आणि त्या ठिकाणी आता काँग्रेसचे देखील कार्यकर्ते दाखल होत आहेत असं कळतंय. काय नेमकी परिस्थिती आहे?
वंचित बहुजन युवक आघाडीच्या वतीने हे आंदोलन होत आहे. असीम सरोदे यांच्या भांडारकर रोड परिसरातल्या कार्यालयाच्या बाहेर हे आंदोलन सुरू आहे. असीम सरोदे यांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळी महाविकास आघाडीला मतदान करा, संविधान वाचवण्यासाठी म्हणून महाविकास आघाडीला मतदान करा असं आवाहन केलं होतं. आणि मग असं जर त्यांनी आवाहन केलं होतं तर मग ज्या आरक्षणामुळे आरक्षण रद्द करण्याच्या राहुल गांधी यांच्या भूमिकेमुळे संविधानाला तडा जाणार आहे, तर त्याची जबाबदारी असीम सरोदे यांनी स्वीकारावी आणि असीम सरोदे यांनी देखील राहुल गांधी यांच्या विधानाचा निषेध करावा. त्याचप्रमाणे राहुल गांधी असीम सरोदे यांनी माफी मागावी या मागणीसाठी हे आंदोलन होत आहे. आता या परिसरामध्ये वंचित बहुजन आघाडीचे युवकचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने जमलेले आहेत, त्यांची घोषणाबाजी सुरू आहे. तर दुसऱ्या बाजूला असीम सरोदे यांच्या कार्यालयामध्ये आणि कार्यालय परिसरामध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते देखील येऊन थांबलेले आहेत, जेणेकरून इथे संघर्षाची परिस्थिती उद्भवू नये अशी साधारणपणे सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून पोलीस देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती तैनात आहे, बॅरिकेडिंग करण्यात आलेलं आहे आणि एकूणच या वातावरणाला शांत करण्याचा प्रयत्न सुरू आहे.
हो हो, निश्चितच धन्यवाद अरुण या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.